नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अमावस्या आहे, दीप अमावस्या आणि गुरुवारसुद्धा आहे. तर त्यानिमित्तानं मी दर अमावस्याला आणि पौर्णिमेला असा उंबरठा छान स्वच्छ पुसत असते आणि पुसून गोमित्र आणि हळदीचं लेपन करत असते. तुम्हीसुद्धा पौर्णिमेला आणि अमावस्या गुरुवारी हे करत जा, चांगलं असतं खूप. आणि घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी राहत नाही आणि घरातलं वातावरण खूप प्रसन्न राहते. त्यामुळं तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग मी हळद घेतली आहे आणि आता याच्यात मी गोमित्र टाकणार आहे. आणि तुमच्याकडे जर गोमित्र नसेल तर हे गोमित्र तुम्हाला मेडिकलमध्ये सुद्धा उपलब्ध आहे, तुम्ही हे आणू शकता. आणि मी हे मेडिकलमधूनच आणलेलं आहे बघा. आता आपण एकत्र करून पाणी टाकायचं नाही, फक्त गोमित्र आणि हळदीनं असं लेपन करायचं आहे. आणि बघा, हे लेपन वाळल्यानंतर थोडंसं सुकलं की आपण छान त्याच्यावर रांगोळी काढणार आहोत. आणि घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी येत नाही आणि आणि घरात वातावरण छान राहते. त्यामुळे हे नेहमी पौर्णिमेला, अमावस्याला आणि गुरुवारी केलं तरी चालतं. बघा, हे पूर्ण चौकडून लावायचं आहे. उंबराटा कुठे कोरडा ठेवायचा नाही आहे. आणि माझ्या घराला दोन उंबराटा आहे, मी दुसऱ्या उंबराट्याला सुद्धा लावणार आहे. आणि ते उंबराट्याची जरा पट्टी छोटी पडते, त्यामुळं मला ते कमळाची फुलं काढ काढताना थोडंसं जमत नाही आहे, तरीसुद्धा मी प्रयत्न केला. आणि तुम्हीसुद्धा हे लेपन करत जा हळदीचं आणि स्वामी समर्थांचं. म्हणजे गुरुवारी आपण जे करतो ना, स्वामी भक्त सगळेजण करतात हे लेपन आपल्या उंबरठ्याला. शक्यतो उंबरठा हा लाकडी असावा, पण आता आमचा मार्बलचा आहे तर त्याला काही हरकत नाही. आणि पावलं काढायचे आहे लक्ष्मीचे. आणि बघा, दोन्हीकडूनही असे पावलं काढून त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचं आणि नंतर मग आता देवपूजा करायची आहे मला. उंबरठ्याची पूजासुद्धा करायची आहे आपल्याला. आणि बघा तर मग छान झालं आहे. ते थोडंसं सुकलं होतं उंबरठा, त्यामुळे मी लगेच काढलं, व्हिडिओ तयार करायचा होता म्हणून. आणि आता खूप छान वाटतं आणि घवघवसुद्धा वाटते घरामध्ये. तुम्ही हे नक्की करून बघा. बघा, आणि गुरुवारी शक्यतो मी असंच करते. धन्यवाद. तुम्हीसुद्धा करा.